की स्वराज्यासाठी आणि उदात्त हेतूसाठी वतनावर पाणी सोडण्याची तयारी दाखवणाऱ्या कान्होजीराजे जेध्यांचा इतिहास सांगितला जातो, स्वार्थासाठी वतन वाचवण्यासाठी उडी मारणाऱ्या खंडोजी खोपड्यांचा नाही. हा महाराष्ट्राचा इतिहास. कारण महाराष्ट्राच्या इतिहासात कधीही गद्दाराचं नाव सुवर्णाक्षराने लिहिलं गेलं नाही. देशाचे गृहमंत्री मध्यंतरी महाराष्ट्रात आले होते साहेब, त्यांचं मनापासून आभार मानेन. त्यांनी फार महत्वाचा प्रश्न आम्हाला विचारला. त्यांनी आम्हाला प्रश्न विचारला की आदरणीय पवार साहेबांनी काय केलं. आणि खरोखर एक गोष्ट जाणवली, म्हणजे दोन हजार अठरा साली वडिलांचं छत्र गमावलंय, त्यानंतर एक गोष्ट जाणवली, प्रत्येक घरात एक बाप असतो, तो बाप राबत असतो, पण बापाने काय केलंय हा प्रश्न जोपर्यंत विचारला जात नाही ना तोपर्यंत बापाचं महत्व कळत नाही. तो बाप राबत असतो, उन्हातानात राबत असतो, घर बांधत असतो, आपल्या कुटुंबावरचं छप्पर शाबूत ठेवत असतो, त्याच्या शर्टाखाली त्याचं भोगा पड-, भोकं पडलेलं बनियान लपवत असतो, पोरांच्या सुखासाठी राबत असतो. पण जेव्हा कोणीतरी येतं आणि विचारतं बापानी काय केलंय, तेव्हा एकच उत्तर देतो, आमच्या जिरायती जमिनी बागायती या बापानी केल्यात. आम्ही जे कळकटलेल्या मळकट कपड्यांमध्ये फिरत होतो ते आम्ही स्टार्चचे कपडे घालून फिरतो, ते या बापाच्या धोरणांमुळे फिरतो. कारण आमची संस्कृती आहे, काहीही झालं तरी बापाला कधी विसरायचं नसतं, काहीही झालं तरी बापाला कधी विसरायचं नसतं, त्याच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यामध्ये सुख होऊन व्हायचं असतं. आणि म्हणून ज्यांना प्रश्न पडला असेल की AmolKolhe लढायला कसा तयार झाला, त्यांच्यासाठी हे उत्तर आहे की जेव्हा तुम्ही विचारता बापानी काय केलं आणि त्याच्या मांडीवर जेव्हा तुम्ही जाऊन बसता तेव्हा बापाला आवाज दिल्यानंतर पैलवान असू नाही तर साधं काटकुळ पोरगा असू, ते बी लंगोट कसून लढायला तयार होतंय, बापावर जायचं नसतंय.